देशाला कणखर सहकार मंत्री लाभलेले आहेत. सहकार क्षेत्रातील एकाधिकारशाहीला चाप लावला. अमित शहांच्या नेतृत्वात सहकार क्षेत्र बदलतं आहे, असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय.
आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी सुद्धा सहकाराचं महत्त्व किती आहे हे ओळखलं आणि पूर्वी सहकारामध्ये काय चालत होतं, काय होत होतं ही हे देखील ओळखलं. त्यामुळेच केंद्रात देखील सहकार खातं पहिल्यांदा निर्माण केलं आणि त्याची जबाबदारी गृहमंत्री अमित शाह साहेबांवर दिली. हा देखील एक मोठा इतिहास आहे. दहा वर्षामध्ये केंद्र सरकारने महाराष्ट्राला फक्त दोन लाख कोटीची मदत केली होती, परंतु दोन हजार चौदा नंतर प्रधानमंत्री मोदीजी आल्यानंतर या महाराष्ट्राला अनेक प्रकल्पामध्ये दुप्पट तिप्पट चौपट नाही तर पाच पट दहा लाख कोटीची मदत महाराष्ट्राला केंद्राने केलेली आहे आणि म्हणून त्यांचे आपण आभार मानूया.